रेल्वे विभागामध्ये ग्रुप डी अर्थात ज्याला आपण RRB group D म्हणतो यासाठी मोठी पदभरती होते. इयत्ता 10वी उत्तीर्ण असलेला कुठलाही विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतो. 23 जानेवारीपासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. सुरुवातीला 32,000च्या आसपास जागा होत्या, आता एक नवीन नोटिफिकेशन आले त्यानुसार या जागा 58,000 झालेल्या आहेत. 58,000पेक्षाही जास्त जागा आहेत आणि यामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. तेव्हा फॉर्म तर भरायचा आहे, पण फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे या अनुषंगाने आज चर्चा करायची आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी sagar hange आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा पुढची 3 ते 4 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, सगळ्यात आधी आपल्याकडे active email address and valid mobile number ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. फॉर्म भरताना जनरली आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या परीक्षांचे फॉर्म भरतो, सरळ सेवेचे असतील, कंबाईनचे असतील, MPSCचे असतील, तर आपण कुठला तरी ईमेल ID, बऱ्याचदा तर सायबर कॅफेवाल्याचाच मेल ID आपण टाकत असतो त्या सायबर कॅफेवर जे आपण फॉर्म भरतो तिथल्या. पण विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीचं आहे. रेल्वे विभागामध्ये जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा रेल्वेच्या अगदी फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शनच्या प्रोसेसपर्यंत, अगदी जॉईनिंगपर्यंत सर्व जे कम्युनिकेशन आहे ते होतं मेलच्या माध्यमातून आणि SMSच्या माध्यमातून. त्यामुळे आपल्याकडे एक ॲक्टिव्ह मेल ID असणं गरजेचं आहे आणि एक व्हॅलिड मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. आता मेल ID तुम्ही व्यवस्थित ओपन करून ठेवा, जर तुमचा नसेल तर त्याचा पासवर्ड तुमच्या लक्षात असला पाहिजे आणि तोच मेल तुम्ही प्रत्येक ठिकाणी वापरला पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर मोबाईल नंबरचं पण तसंच आहे. आता एक मोबाईल आपण वापरतोय, परत 2 महिन्यांनी एक कार्ड आपण चेंज करून दुसरा नंबर घेणार, तो आपण वापरणार, असं करायचं नाहीये. तुम्हाला एक mobile number, permanent mobile number म्हणून एक नंबर जवळ ठेवायचा आहे की ज्याच्यावरती SMS येतील, ज्याच्यावरती OTP येतील, त्या माध्यमातून आपल्याला पुढची सगळी प्रक्रिया करायची आहे. त्यामुळे active mail address and mobile number बघा, कॅन्डिडेट्सकडे ॲक्टिव्ह ईमेल ॲड्रेस आणि व्हॅलिड मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, कारण नोंदणी करण्यापासून म्हणजेच फॉर्म भरण्यापासून ते जॉईनिंग पर्यंतची सगळी माहिती तुम्हाला ईमेल आणि SMS द्वारे दिली जाणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे आधार कार्ड काय दिलं बघा सूचना, आधार कार्ड मधील नावात काही चूक असेल तर ती आताच दुरुस्त करा. आधार कार्ड आणि 10वीच्या गुणपत्रिकेतील नावाचे स्पेलिंग सारखे असले पाहिजे. आधार कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक असला पाहिजे. आता एक लक्षात घ्या, तुमचं 10वीचं जे मार्कशीट आहे, हे 10वीचं मार्कशीट ॲक्च्युली ग्राह्य पकडतात त्याच्या म्हणजे तुमच्या नावासाठी, तुमच्या जन्मतारखेसाठी, वयाचा पुरावा म्हणून. तर ह्या 10वीच्या प्रमाणपत्रावरती जे नाव आहे तेच नाव तुमच्या आधार कार्डवरती आहे का? 10वीच्या प्रमाणपत्रावरती जी जन्मतारीख आहे तीच जन्मतारीख तुमच्या आधार कार्डवरती आहे का, हे व्यवस्थित चेक करा. जर आधार कार्डवरती काही नावामध्ये बदल असेल, स्पेलिंगमध्ये काही गडबड असेल तर लगेच अपडेट करून घ्या, कारण अजून वेळ आपल्या हातामध्ये आहे.
नाहीतर नंतर सिलेक्शन नंतर पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि बरेच विद्यार्थी ह्या प्रक्रियेतनं बाहेर पडतात. त्यामुळे ही गोष्ट व्यवस्थित अपडेट करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे तुमचं आधार कार्ड आहे ते तुमच्या व्हॅलिड मोबाईल नंबर तुमच्याकडे जो आता आहे त्याच्यासोबत लिंक सुद्धा असणं गरजेचं आहे, तेही तुम्ही अपडेट करून घ्या. त्यानंतर पुढे मार्कशीट ऑफ 10th, दहावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. आता दहावीचं जे आपलं मार्कशीट आहे त्याच्यावरती आपलं नाव, तेच नाव ग्राह्य धरलं जातं जे आपल्या दहावीच्या मार्कशीटवरती आहे. त्यामुळे आता तुमच्याकडे दहावीचं मार्कशीट असेल किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल, हे दोन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण याच्यावरती नाव आणि जन्मतारीख ही सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि ह्याच नाव आणि जन्मतारीख पुढे प्रत्येक टप्प्यावरती प्रूफ म्हणून पकडला जातो. त्यामुळे हे मार्कशीट आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. चला पुढे कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. तुम्ही आरक्षित प्रवर्गातील असाल तर तुमच्याकडे केंद्र सरकारने जारी केलेले जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी विहित तारखेनुसार जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, अन्यथा तुमची सामान्य श्रेणीत गणना केली जाईल. तुम्ही SC, ST, OBC कुठल्याही कॅटेगरीमध्ये असाल, तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. पण आता आपण रेल्वेत फॉर्म भरतोय, ही केंद्राची परीक्षा आहे, त्यामुळे तुमच्याकडे जातीचा दाखला जो आहे तो केंद्राने दिलेला असला पाहिजे, केंद्र सरकारचा असला पाहिजे, राज्याचा चालत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे बहुतेक विद्यार्थ्यांकडे केंद्राचा दाखलाच नाहीये, पण आता तुमच्याकडे वेळ आहे तो तुम्ही काढून घ्या, लक्षात घ्या, तरच तुम्हाला आरक्षणाचा लाभ भेटेल, नाहीतर मग तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर केलं जाईल, हे लक्षात घ्या. पुढे passport size photo and signature हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. चुकीचा फोटो हे नेहमीच रेल्वेत फॉर्म नाकारण्याचे कारण ठरले आहे. अधिसूचनेत नमूद केलेल्या मानांकानुसार तुमचा फोटो अपलोड करावा. तुम्हाला कोणतीही अडचण असल्यास सायबर कॅफेची मदत घ्यायला हरकत नाही. आता बघा, एक लक्षात घ्या, आपण जो फोटो अपलोड करतो अर्ज करताना, तो फोटो कशा पद्धतीने अपलोड करायचा आहे, त्या फोटोचा बॅकग्राऊंडचा कलर कसा असला पाहिजे, त्या फोटोची साईज काय असली पाहिजे, डायमेन्शन काय असलं पाहिजे, त्या फोटो काढताना तुमच्या डोळ्यावरती चष्मा असावा की नसावा, कानात एखादी बाळी असावी की नसावी, किंवा नेमका तुम्ही शर्ट चेक्सचा घातलेला असावा की प्लेन घातलेला असावा, अशा सगळ्या सूचना जेव्हा अर्ज सुटतात त्या जी जाहिरात येते त्या जाहिरातीवरती मागच्या पानावरती ह्या सगळ्या सूचना असतात. ह्या सगळ्या सूचना फॉलो करून तुम्हाला तिथे फोटो अपलोड करायचा आहे आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. अनेक विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने फोटो अपलोड करतात, सूचनांचं पालन न करता अपलोड करतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट सुद्धा होतात. त्यामुळे आणि फारच तुम्हाला अडचण वाटत असेल तर तुमच्या जवळ एखादा सायबर कॅफे असेल तिथे जाऊन तुम्ही फोटो अपलोड करू शकतात, कारण त्या लोकांना माहिती असते, ते अनेक फॉर्म भरत असतात, त्यामुळे तिथे तुम्ही जाऊन फॉर्म अपलोड केला तरी चालणार आहे, फोटो अपलोड केला तरी चालणार आहे. पुढे मग आता काय काय लागणार आहे? Active email address, valid mobile number, Aadhaar card, passport size photo and signature, marksheet of class 10th and scan copy of category, caste certificate, कोणाचं? केंद्राचं. तर अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे डॉक्युमेंट कुठले कुठले आपल्याकडे आता सध्या असणं गरजेचं आहे त्याची माहिती घेतली. यापैकी काही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर लगेच काढून घ्या, जेणेकरून 23 जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली तर तुम्हाला पटकन फॉर्म भरता येईल, कुठलीही अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, या RRB group D मध्ये जास्तीत जास्त मुलं महाराष्ट्रातून सिलेक्ट झाले पाहिजे, आपल्या मराठी मुलांना रेल्वेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे, हा विचार डोळ्यासमोर ठेवून ignite academy च्या माध्यमातून RRB group D साठी आपण ही एक बॅच 27 जानेवारीपासून चालू करतोय. RRB group D चा जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये किरण पाटील सर आहेत, बापू गायकवाड सर आहेत, मी स्वतः sagar hange आहे, अमोल गाडेकर सर आहेत, योगेश बोबडे सर आहेत आणि प्रतीक बड सर आहेत. त्यामुळे ignite academy चे जे शिक्षक तुम्हाला YouTubeवरती बघायला मिळतात तेच सर्व शिक्षक या बॅचला आहेत, तेव्हा नक्कीच तुम्हाला या बॅचचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रमावरती लेक्चर आहेत, महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक आहेत, साधी सोपी शिकवण्याची पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, PPT स्वरूपात नोट्स आहेत, अभ्यासक्रमानुसार टेस्ट सिरीज आहे. म्हणजे या बॅचमध्ये सगळंच आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या 500 विद्यार्थ्यांना फक्त 900 रुपयामध्ये ही बॅच मिळणार आहे. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे RRB साठी नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चे हे YouTube channel subscribe करायचं आहे.